अंगणवाडी सेविका मदतनीसताई आणि आशा सेविकाताई यांच्यावर आता एक मोठी जबाबदारी आलेली आहे आणि ती त्यांना पार पाडावी लागणार आहे. तर अक्षय तृतीया निमित्त ही मोठी जबाबदारी त्यांच्यावर आलेली आहे. 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे आणि या अक्षय तृतीया निमित्तच त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी आलेली आहे. तर सरकारने ही जबाबदारी त्यांच्यावर टाकल्यानंतर सोबतच आणखीनही काही महत्त्वपूर्ण जे व्यक्ती आहेत त्यांच्यावरसुद्धा ही जबाबदारी आलेली आहे. तर नेमकं कोणती जबाबदारी त्यांच्यावर टाकण्यात आली आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत आणि तुम्हाला हे काम करावंच लागणार आहे. याबद्दलचे कोणतं काम आहे ते सर्व काही जानकारी आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की तुम्हाला नेमकं काय करावं लागणार आहे, कोणती जबाबदारी तुमच्यावर येणार आहे आणि जे काय अक्षय तृतीयाला होणार आहे, नेमकं काय होणार आहे, सर्व काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय व जिल्हा बाल संरक्षण कक्ष अंतर्गत चाइल्ड हेल्पलाईन 1098 शासकीय यंत्रणा अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर होणारे बालविवाह child marriage रोखण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी सतर्क असल्याची माहिती जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी RB Katkar यांनी दिली. भारतीय संस्कृतीत विवाह ही समाजातील महत्त्वपूर्ण आणि सार्वजनिक सामाजिक क्रिया आहे. साहजिकच शुभमुहूर्तावर विवाह विधी केल्या जातात. अक्षय तृतीया हा महत्त्वाचा मुहूर्त असल्याने या शुभमुहूर्तावर सामुदायिक तसेच एकल विवाह समारंभ आयोजित केले जातात. यामध्ये बालविवाहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर होणाऱ्या विवाहात बालविवाह होऊ न देणे, कारण बालविवाह ही प्रथा बाल हक्कांच्या विरोधी असून बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 नुसार असे विवाह बेकायदा ठरतात आणि याविरोधात गुन्हा नोंदवला जातो. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बालविवाह होणार नाही यासाठी प्रशासक सतर्क. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सामुदायिक आणि एकल विवाह समारंभ आयोजित केले जातात. या मुहूर्तावर बालविवाह होण्याची शक्यता असते. जिल्ह्यात कुठेही या दिवशी बालविवाह होता कामा नये. बालविवाहाचा प्रयत्न झाल्यास सर्व संबंधितांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी असे सक्त निर्देश जिल्हाधिकारी विकास मीना यांनी दिले. महसूल भवन येथे याबाबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. बैठकीला महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांसह दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी उपस्थित होते. येत्या 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी होणाऱ्या सर्व विवाहांची माहिती 28 एप्रिलपर्यंत सादर करावी अशा सूचना देण्यात आल्या.
ग्रामस्तरावर ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ती यांच्या मदतीने गावांमध्ये प्रत्यक्ष भेटी देण्याचे नियोजन करावे. या दिवशी गावात कोठे आणि किती लग्न होत आहेत, त्यातील वधू व वर कायदेशीर वय धारण करणारे आहेत का, याची माहिती घेतल्या जावी. यासाठी सर्व संबंधितांचे नावासह आदेश काढण्यात यावे. बालविवाह लावल्यास आणि बालविवाहास मदत करण्यास कायदेशीर कोणतीही कारवाई केल्या जाऊ शकते, याची माहिती सर्व संबंधितांना देण्यात यावी, असे जिल्हाधिकारी म्हणाले. ग्रामस्तरीय समितीला लेखी पत्र देऊन गावात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेण्याचे सूचित करावे. कुठेही बालविवाह होत असल्याचे किंवा वधू वर विहित वयाचे नसल्यास नागरिकांनी 112 किंवा 1098 या हेल्पलाईनवर संपर्क साधून माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी बालविवाह होणार नाही याची सतर्क राहावे आणि यात हयगय केल्यास कारवाई करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी म्हणाले.
बालविवाह ही अत्यंत अनिष्ट प्रथा आहे. ही प्रथा समूळ नाहीशी होणे आवश्यक आहे. अज्ञानातून किंवा गरिबीमुळे किंवा विवाहावर होणारा खर्च वाचवण्यासाठी असे विवाह होताना दिसतात. त्यामुळे असे विवाह किती घातक आहेत याची माहिती देखील येत्या 3 दिवसात नागरिकांना देण्याचे काम करावे. बालविवाह ठरवणारे, विवाह सोहळा पार पाडणारे किंवा अशा विवाहास प्रोत्साहन देणारे सगळेच बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये दोषी असतात. त्यामुळे अशा सर्व व्यक्ती 2 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा किंवा 1 लाख रुपये दंड किंवा दोन्हीही शिक्षेस पात्र ठरतात.
तर अंगणवाडी सेविका ताई मदतनीस ताई, आशा कार्यकर्ता यांना हेच काम करावं लागणार आहे अक्षय तृतीया निमित्त, की बालविवाह होऊ देऊ नये, त्यांना रोखण्याचा प्रयत्न त्यांनी करावा आणि त्याची माहितीसुद्धा प्रशासनाला द्यावी. आता हेच काम त्यांना करावी लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.